नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अख्खा मसूर कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवते आणि तोही कुकरमध्ये. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल. तर मसूर आपल्याला किती वेळ भिजवायचा, किती पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि किती शिट्या द्यायच्या हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही बघा. तर अर्धा वाटी मी मसूर घेतलेला आहे. हा दोन ते तीन माणसाला पुरेल इतपत आहे. तर सगळ्यात आधी मसूर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे मसूर आपल्याला, अगदी असा व्यवस्थित चोळून. आणि धुवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मसूर पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि एक तासभर तरी आपल्याला हा मसूर भिजत ठेवायचा आहे. झाकण ठेवून आपण एक तासभर ठेवूया. एक तास झालेला आहे. तर बघूया आपण कसा भिजलेला आहे मसूर. तर आपल्याला जसा हवा असाच भिजलेला आहे. ते पाच ते सहा तास भिजवून ठेवला तर तो खूप गाळ होतो, असा अख्खा मसूर दिसतच नाही भाजीमध्ये. तर हे तासभर जरी भिजवला तरी भरपूर आहे. तर फोडणीसाठी एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि भरपूर सारी कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. टोमॅटो, कढीपत्ता आणि वरून टाकायला कोथिंबीर मी हे कट करून घेतलेली आहे. तर कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. आता हा कांदा बारीक कट केलेला तो घालूया. कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर कांदा असा परतून झालेला आहे आपला, बघू शकता. आता याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोही परतून घेऊया मस्त असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मस्त मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद घालतीये, पाव चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालते, एक चम अर्धा चमचा मी कश्मीरी मिरची पावडर घालते, घाटी मसाला एक चमचा घालते, कारण हिरवी मिरची मी वाटणामध्ये घेतलेली आहे म्हणून बेतानेच घालणार आहे.
आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. तर परतून झालेले आहेत मसाले. आता याच्यामध्ये हे जे वाटण केलेलं आपण लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीरचं ते घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. एक दोन मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. तर परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अख्खा मसूर घालूया. मसूर पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा चांगला, म्हणजे मसाले व्यवस्थित लागे लागतील सगळीकडे. आता ज्या वाटीने आपण मसूर घेतला होता त्याच वाटीने मी तीन वाट्या पाणी घालते. पाऊण वाटी मसूर होता त्याच्यासाठी तीन वाट्या मी पाणी घालणार आहे. तर हे तीन वाट्या आपल्याला परफेक्ट होईल, जास्त पातळही नाही आणि एकदम सुकी भाजी पण करायची नाही, असे लपथबीच करायची आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. आता झाकण लावून आपण मन मीडियम गॅसवरती आपल्याला चार शिट्या काढायच्या आहेत. तर शिट्या काढून झालेल्या आहेत. झाकण खोलून आपण बघितले, मस्त असा मसूर आपल्याला जसा हवा असा शिजलेला आहे, बघू शकता. गाळही झालेला नाही. अख्खा मसूर म्हणजे अख्खा मसूरमध्ये अख्खा मसूर दिसला पाहिजे आणि तो दिसतोय व्यवस्थित. आता याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालूया, म्हणजे ही भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की तुम्ही हा मसूर बनवून बघा अशा पद्धतीने, माझ्या पद्धतीने. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.